तांदूळ आणखी थोडा.
तांदूळ बापी झाला.
हांचा बापू. गाय वेल्यावर झार पडण्यासाठी खुराक ठेवा कोरडा आणि त्यामध्ये एक जास्त काय नाही, एक 50 ते 60 ग्रॅम तांदूळ टाका. झार पडण्यामध्ये त्याची लय मदत होते. त्यामुळं अवश्य कोणी पण गाय विल्यानंतर कोरडा खुराक ठेवा आणि कोरड्या खुराकामध्ये एक मूठभर तांदूळ टाका, एक 50-60 ग्रॅम तांदूळ, त्यापेक्षा जास्त टाकू नका. झार पडण्यामध्ये खूप मदत होते. आणि <clears throat> त्यानंतर तिला कॅल्शियमचं जेल आणि त्याबरोबरच युट्राईन टॉनिक पाजा, जेणेकरून झार सुलभरित्या पडतो. आता मी ह्या बाटल्या आधीच आणून ठेवलेल्या तिथं. ही व्हेट्रा क्लीन लिक्विड आहे, व्हेट्रा क्लीन प्लस लिक्विड, हे झार पडण्यासाठी आणि तिची जी एनर्जी लॉस झाली ती एनर्जी भरून येण्यासाठी आपण आपल्या I cap gel म्हणून आहे, कॅनवेट कंपनीचं आणलं आहे. तर अशा पद्धतीनं आता ही नियमानं ती ज्यावेळेस वेन द्यायला लागली होती त्यावेळेसच पाजायला पाहिजे होतं, पण आता ॲक्च्युली आपण इथं नव्हतो आणि आपल्याला फोनवर फोन आल्यानंतर आपण दुकान बंद करून इकडं आलो. त्यामुळे एकच बाटली आणली, कारण मला माहीत होतं की आपण येईपर्यंत इथे ती येऊन बसणार आहे. आणि एक आणखीन खुराक खाल्ल्यानंतर एक 10 ते 15 मिनटामध्ये आम्ही ही पहिल्यांदा कॅल्शियम जेल पाजणार आणि त्यानंतर व्हेट्राक्लीन प्लस लिक्विड पाजणार. हे जे आधी प्लेन व्हेट्राक्लीन होतं त्यामध्ये प्लस आणखीन जरा काही घटक वाढवलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आहे ह्या दोन्ही वस्तूचा. तर तुम्ही तुमच्या शेडत तुम्ही कुठल्याही कंपनीत द्या, मी काही जाहिरात करत नाही, तुम्ही कुठल्याही कंपनीत देऊ शकता. फक्त ह्या दोन गोष्टी गाय विल्यानंतर द्या आणि तुमच्या शेडवर ह्या असणं तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. डॉक्टर साहेब लगेच आपल्या वेळात वेळ काढून आपण ज्यावेळेस पण कॉल केला त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला त्यांची खूप मदत आहे शेडवरती. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या शेड ही किती डेव्हलप होत आहे ते तुमच्या डॉक्टरवरती अवलंबून आहे. त्यामुळं तुमच्या डॉक्टर जे शेडचे डॉक्टर आहेत त्यांचं तुमच्याबरोबर किती रिलेशन महत्त्वाचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्याबरोबर तुमचं रिलेशन कसं असणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कासबा आजच बघितल्या, एवढी नव्हती, आता कशी आहे साईज बघू शकता तुम्ही. चारी सडात कमीत कमी एक फुटा फुटाचं अंतर आहे. अलीकडचं आणि पलीकडचं फुटापेक्षा जास्त अंतर आहे, एक दीड दीड फुटापर्यंत अंतर आहे. गेल्या वेळेस साहेबांनी आपल्याला खूप मदत केली. एक साधारणतः मेडिसिनवर 20,000 खर्चलं, पण गाय जाऊ दिली नाही. 14 दिवस गाय ही बसली नव्हती, त्यामध्ये हिला मिक्स इन्फेक्शन झालं होतं. गाय विल्यानंतर दगडी झाली, दगडीनंतर परत मॅट्रायटिस झाला, मॅट्रायटिस लंपी आणि थायलेरिया पण दाखवला आणि फॉरेन बॉडी दाखवली. 5 आजार होते.
आपण हिला
हिला मॅग्नेट सोडलंय साहेबांनी. आणि हिला आपण ही पण केलं ना,
बच्चा बच्चा.
हे अशा पद्धतीने तांदूळ टाका, 50-60 ग्रॅम बाद झाला तांदूळ तेवढा. तांदूळ गायन खाल्ल्यानंतर झार पडायला मदत होते. तांबड्याच्या त्याला इंजेक्शन मारलंय. हां, आयव्हरमेक्टिन इंजेक्शन मारलंय. आपल्या जागेला दुसरं कोण असतं तर त्यांनी काय इकून मोकळं केलं असतं मागच्या वेळेस.
मागच खाऊन बसली असती लोक.
हां, 14 दिवस बसली नव्हती गाय आपली ही गेली, 16 दिवस बसली नव्हती. आणल्या आणल्या झालेला आजार. आणि घेताना त्यावेळेस रेट पण हाय होतं जनावर. आपण 84,000ला घेतली होती.
गेल्या वेळेस पेक्षा काय आता भरली आहे चांगली.
चांगली भरली आहे.
गेल्या वेळेस एवढा अवसर नव्हती हिला, चमक नव्हती अशी.
चमक नव्हती.
केस होती अंगावर जास्त.
आणि विशेष म्हणजे तिसरी धार 7-8 लिटर दूध दिलं तिथं.
दूध देत होती काय, पण ती आजारात.
आजारामुळे. आणि आज एवढे आजारी असून सुद्धा 5-6 5-6 लिटर दूध देतच होती कंटिन्यू. परत वाढली गाय दुधाला, पण ह्यावेळेस तिची अपेक्षा आपल्या आपण तरी अपेक्षा जास्त ठेवू नाही ह्या गायीबद्दल.
12-13, 12-13 पिळेल ह्यावेळेस.
एका टायमाला 12 तर पिळेल. आपली जास्त अपेक्षा नाही, आपल्याला 20 प्लसची जनावर आपली शेडवरती असली तर आपलं रेग्युलर रुटीन चालतंय. आपली सगळी जनावरं 20च्या रेंजमधलीच आहे. ती 20च्या पल जास्त दुधाची एक पण जनावर नाही. पण इथून भविष्यात जे आपल्या आपल्या शेडवरती जनावरं जे तयार होते त्यांच्याकडून आपली अपेक्षा जास्त असणार आहे, कारण आपण सिमेंट चांगलं भरतो, चांगल्या सिमेंटवरती काम करतो. आणि आपल्या ज्या ते गाईला एम्ब्रिओ केला आहे त्या एम्ब्रिओची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अवश्य मिळेल मित्रांनो. एक साधारणतः आज 11 तारखेला आपण एम्ब्रिओ टाकला आहे, आज 22 तारीख आहे. 11 दिवस झाले ते एम्ब्रिओ टाकून, म्हणजे आज 13वा दिवस आहे एम्ब्रिओ टाकून. आणि एक आपल्याला 7 दिवस लक्ष ठेवावं लागणार आहे. 7 नाही आणि म्हणजे एम्ब्रिओ असताना 7 दिवसाचा होता आणि आणि 4 दिवसात लक्षात येईल. हां,
20 दिवस गाब झाली आता.
20 दिवसाची गाब झाली आता.
अजून 2 दिवस लक्ष.
अजून एक 2-3 दिवसात आपल्याला लक्षात येईल काय प्रॉब्लेम येईल किंवा नाही येईल. बघू, नशीब आपलं किती स्ट्रॉंग आहे त्यावर अवलंबून आहे.